उमरेड पोलिसांनी गांजावर धडक कार्यवाही केली आहे. पोलिसांना मुखबीरद्वारे मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांनी शासकीय पंचासह मोहपा रोड ड्रीम सिटीकडे जाणाऱ्या रोडजवळ नाकाबंदी केली असता एक इसम हा या दिशेने मोटरसायकलने येताना दिसला. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता 30 वर्षीय सचिन छत्रपती बावणे, राहणार जोगीठाणा पेठ, उमरेड असे त्याने सांगितले. त्याच्या ताब्यातील मोटरसायकलची झडती घेतली असता त्याच्या डिक्कीमध्ये 2 किलो गांजा मादक पदार्थ मिळून आल्याने पोलिसांनी पंचासमक्ष मोटरसायकल किंमत 30,000 आणि 2 किलो गांजा मादक पदार्थ किंमत 22,000 असा एकूण 52 हजाराचा माल जप्त केला आहे. सदरची कार्यवाही अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी वृष्टी जैन, पोलीस निरीक्षक धनाजी जळक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत लभाणे, पोलीस हवालदार रमेश खरकाटे, अश्विन ढोबळे, प्रदीप चौरे, पोलीस शिपाई सचिन हटवार, मंगेश निंबार्ते, प्रफुल क्षीरसागर, रोशन सरोसडे, तुषार गजबे, प्रवीण बारे यांनी केली आहे. या प्रकरणी सचिन छत्रपती बावणे आणि सचिन सुरेश शिंदेकर यांच्या विरुद्ध संबंधित कलमान्वये उमरेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Mahadarpan न्यूज करिता भूपेश पाठराबे, उमरेड.